नमस्कार, मी किरण आयरे, किरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण उपवासाचा एक पदार्थ बघणार आहोत आणि त्याचबरोबर आंबट गोड अशी चटणी बघणार आहोत. तर इथे मी उपवासाची कचोरी केली आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी साहित्य बघूया. तर इथे मी बटाटे आहेत हे मी उकडवून घेतलेले आहेत, साबुदाणा, साखर, ओलं खोबरं, इथे तुम्ही सुकं खोबरं घेतलात तरी चालेल, शेंगदाणे, कोथिंबीर, लिंबू, मिरची आणि मीठ. साबुदाणा आहे हा आपण आता मिक्सरला लावून घेणार आहोत आणि त्याची पावडर तयार करून घेऊया. तर इथे मी आता हे बघा मिक्सरला लावून घेतले आहे आणि हे असे झाले आहे. आता आपण हे चाळून घेऊया. तर इथे मी चाळणी घेतली आहे आणि यावरती मी आता हे चाळून घेते. साबुदाणा आहे हा चाळणीच्या वरती थोडा जाडसर राहील, तो आपण कचोरीचे बाहेरील आवरण तयार करणार आहोत, त्यामध्ये ते आपण घालणार आहोत. तर आता आपण स्टफिंग तयार करून घेऊया. एक बाउल घेतला आणि त्यामध्ये मी आता ओलं खोबरं घालते, शेंगदाण्याचा कूट, मिरची, कोथिंबीर, कोथिंबीर तुम्ही खात असाल तर घ्या, नाही तर स्किप करा, साखर, मीठ आणि इथे मी लिंबू घेतला आहे. तर यामध्ये मी आता अर्धा लिंबू आहे तो मी पिळून घेते. ह्या लिंबाने ह्या स्टफिंगला छान अशी आंबट गोड अशी चव येते आणि हे आता मी चांगले मिक्स करून घेते. हे चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आणि हे आता आपण बाजूला ठेवूया. तर आता आपण बाहेरील आवरणाची तयारी करून घेऊया. तर इथे मी बटाटा आहे तो मी किसून घेते. तर तुम्ही हाताने मॅश करून घेणार असाल तर हाताने मॅश करूनही घेऊ शकता. तर इथे बघा सर्व बटाटा आहे तो मी किसून घेते. तर इथे बघा सर्व बटाटा किसून झाला आहे. आता यामध्ये मी साबुदाण्याचे पीठ मी 3 चमचे घालते, मीठ आणि हे आता आपण चांगले हाताने मिक्स करून घेणार आहोत. साबुदाण्याचे पीठ हे बटाट्यांवरती अवलंबून आहे की जास्त लागेल की कमी लागेल ते, कारण बटाट्यांमध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असेल तर साबुदाण्याचे पीठ हे जास्त लागेल. त्यामुळे आपण जर पीठ लागले तर अजून आपण घालणार आहोत यामध्ये पीठ. जसे आपण चपातीला पीठ मळतो तसे हे पीठ मळून घ्यायचे आहे.
तर आता इथे पीठही मळून झालं, स्टफिंगही तयार आहे. तर आता आपण कचोरी तयार करून घेऊया. इथे मी एक गोळा घेते. तुम्हाला जेवढी कचोरी करायची आहे लहान मोठी त्या साईजमध्ये तुम्ही इथे गोळा घ्या आणि इथे हाताने चप्पट असं करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीमध्ये. आणि यामध्ये मी आता स्टफिंग आहे ते मी घालते. हलक्या हाताने इथे बंद करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीमध्ये. आणि लाडूसारखा हातावरती गोल गोल करून घ्यायचा. आणि आपण आता साबुदाण्याचे पीठ आहे त्यामध्ये आपण ही कचोरी घोळवून घेऊया. हे बघा अशा पद्धतीमध्ये घोळवून घ्यायची आहे. आणि अशाच मी सर्व कचोरी आहेत त्या मी करून घेते. तर इथे आता कचोरी झाली आहे करून. आता इथे मी आंबट गोड अशी चटणीसाठी काय काय साहित्य घेतलं आहे ते बघूया. तर इथे मी ओलं खोबरं घेतलं आहे, कोथिंबीर तुम्हाला पाहिजे असेल तर घ्या, नाही घेतला तरी चालेल, लिंबू, साखर, मीठ, शेंगदाण्याचा कूट, आल्याचा एक तुकडा आणि 5 ते 6 मी मिरच्या घेतल्या आहेत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट घालते, कोथिंबीर, ओलं खोबरं, साखर, चवीनुसार मीठ, लिंबू पिळते मी. यामध्ये थोडे पाणी घालून हे मी मिक्सरला लावून घेणार आहे. तर आता इथे आपण कचोरी फ्राय करून घेऊया. तर तेल आहे हे चांगलं मी गरम करून घेतलं आहे. तर मी यामध्ये कचोरी सोडते. गॅस आहे हा मीडियम ठेवा, जास्त फास्ट किंवा एकदम कमी ठेवू नका. तर इथे मी एका कढईमध्ये 5 ते 6 मी कचोऱ्या सोडल्या आहेत आणि इथे चमच्याने मी जरा हलवून घेते. हे बघा खाली चिकटलेल्या नाही आहेत अजिबात, कचोरी ह्या छान होतात. आणि इथे मी 5 मिनिट ही कचोरी आहे ती मी फ्राय करून घेणार आहे. कलर बघा बदलायला लागलेला आहे आणि इथे कचोरी छान अशी फ्राय झालेली आहे, कलर चेंज झाला आहे आणि ही आता आपण काढून घेऊया. तर इथे बघू शकतो किती छान अशी खुसखुशीत खमंग अशी कचोरी तयार झालेली आहे. उपवासाला काय खायचे हा आपल्याला प्रश्न पडतो आणि उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो. तर हा एक पर्याय खूप छान असा आहे. तर मी कचोरी यातील एक आहे ती मी तुम्हाला फोडून दाखवते. ही बघा किती छान अशी कचोरी झालेली आहे आणि ह्या आंबट गोड चटणीबरोबर ही कचोरी खूप चविष्ट लागते. तर तुम्ही नक्की ट्राय करा.
जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल आणि तुम्ही चॅनलवरती नवीनच असाल तर तुम्ही माझ्या चॅनल सबस्क्राईब करून लाईक करा. तर चला भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.